नमस्कार. लोकसभा निवडणुकीचे 5 टप्पे नुकतेच महाराष्ट्रात पार पडले असून आता उत्सुकता आहे ती 4 जूनला लागणाऱ्या निकालाची. 4 जूनला महाराष्ट्रात सर्वाधिक जागा महायुती जिंकणार की महाविकास आघाडी याचीच चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रात होताना दिसत आहे. यावेळेच्या लोकसभा निवडणुकीत अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. तसेच यावेळेस मराठवाड्यात लोकसभा निवडणुकीच्या लढती अत्यंत चुरशीच्या पाहायला मिळाल्या. त्याला कारण देखील तसं आहे, मराठा आरक्षणाचं केंद्रबिंदू म्हणून मराठवाड्याला ओळखलं गेलं. त्यामुळे यावेळेस मराठवाड्यात जातीय समीकरणामुळे यावेळेच्या लढती अत्यंत चुरशीच्या झाल्या आहे. त्यात मराठा आणि ओबीसी हे दोन गट या लोकसभा निवडणुकीत मराठवाड्यात पडल्यामुळे नेमकी मराठवाड्यात कोण विजय होणार आणि कोणाचा पराभव होणार याचीच चर्चा सर्वात जास्त होताना दिसत आहे. मराठवाड्यात एकूण 8 मतदारसंघांचा समावेश होतो. त्यात जालना, बीड, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, latur, धाराशिव या मतदारसंघांचा मराठवाड्यात समावेश होतो. मराठवाड्यातील या मतदारसंघातून कोण विजय होणार त्याचीच माहिती आपण आता या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात अगोदर latur लोकसभा मतदारसंघात सुधाकर शृंगारे भाजपाचे उमेदवार तर काँग्रेसचे उमेदवार शिवाजीराव काळगे यांच्यात लढत पाहायला मिळाली. ही लढत अत्यंत चुरशीची झाली असून या लढतीत सुधाकर शृंगारे हे भाजपाचे उमेदवार विजय होतील असं बोललं जात आहे. त्यानंतर धाराशिव लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून अर्चना पाटील तर शिवसेना ठाकरे गटाकडून ओमराजे निंबाळकर हे निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी दोन्ही उमेदवारांमध्ये चांगली अटीतटीची लढत पाहायला मिळाली. मात्र या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे ओमराजे निंबाळकर हे आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. त्यानंतर बीड लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पंकजा मुंडे तर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे हे निवडणुकीच्या मैदानात होते. यावेळेची बीडची निवडणूक अत्यंत अटीतटीची पाहायला मिळाली. मराठा आरक्षणामुळे बीडमध्ये जातीय समीकरण पाहायला मिळाले. या ठिकाणी मराठा आणि ओबीसी या मतदारांची विभागणी होताना दिसून आली. मराठा इफेक्टमुळे पंकजा मुंडेंना यावेळेस ही निवडणूक थोडीशी जड गेली आहे, परंतु तरी देखील यावेळेस बीडमधून पंकजा मुंडे या आघाडीवर राहतील असा अंदाज आहे. यानंतर परभणी लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या पाठिंब्यावरती रासपचे उमेदवार महादेव जानकर तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय जाधव यावेळेस मैदानात होते. यावेळेस परभणीत ही लढत अटीतटीची होताना दिसून येत असली तरी यावेळेस परभणीत संजय जाधव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार आघाडीवर राहतील असा ओपिनियन पोलचा अंदाज आहे. जालना लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून रावसाहेब दानवे काँग्रेसकडून कल्याण काळे तर मंगेश साबळे हे अपक्ष उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. जालन्यात देखील यावेळेस अत्यंत चुरशीची आणि अटीतटीची लढत पाहायला मिळाली आहे. एकंदरीत जालना हा मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू असल्याने यावेळेसच्या जालना लोकसभेत देखील मराठा इफेक्ट पाहायला मिळाला. काही मराठा मतदार हे मंगेश साबळे यांच्याकडे वळाल्याने यावेळची जालना लोकसभेची निवडणूक अत्यंत चुरशीची झाली आहे. त्यामुळे मंगेश साबळे नेमकी कोणाची मते घेतात आणि त्यांच्यामुळे कोणाचा पराभव होणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु अद्याप तरी जालना लोकसभेत चुरशीची आणि अटीतटीची लढत झाली असली तरी भाजपाचे रावसाहेब दानवे हे आघाडीवर असल्याचा अंदाज आहे. त्यानंतर हिंगोली लोकसभा मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाकडून नागेश आष्टीकर तर शिवसेना शिंदे गटाकडून बाबूराव कोहळीकर हे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. यावेळेस हिंगोलीत देखील अत्यंत चुरशीची लढत झाली आहे. हिंगोली लोकसभा निवडणुकीच्या या चुरशीच्या लढतीत शिवसेना ठाकरे गटाचे नागेश आष्टीकर हे काही फरकाने आघाडीवरती आहे. त्यामुळे त्यांच्या विजयाच्या आशा या अधिक असल्याचा अंदाज आहे. त्यानंतर नांदेड लोकसभा निवडणुकीत यावेळेस भाजपाकडून प्रतापराव चिखलीकर तर काँग्रेसकडून वसंतराव चव्हाण हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यावेळेस नांदेडमध्ये प्रतापराव चिखलीकर हे आघाडीवर असून ते विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचा अंदाज आहे. त्यानंतर मराठवाड्यात सर्वांची नजर लागून असलेल्या छत्रपती संभाजीनगर लोकसभा मतदारसंघात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून चंद्रकांत खैरे, शिंदे गटाकडून संदीपान भुमरे तर MIM पक्षाकडून इम्तियाज जलील हे निवडणुकीच्या रिंगणात होते. यावेळेस छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी तिरंगी लढत होताना दिसून येत आहे. यावेळेस देखील छत्रपती संभाजीनगरची लोकसभा निवडणूक अत्यंत चुरशीची आणि टफ होताना दिसून आली आहे. यावेळेस हिंदू मत विभाजनामुळे यावेळेस देखील या निवडणुकीत रंगत आली असून मुख्यतः ही निवडणूक चंद्रकांत खैरे विरुद्ध इम्तियाज जलील यांच्यातच चुरशीची पाहायला मिळाली आहे. या निवडणुकीत संदीपान भुमरे हे तिसऱ्या क्रमांकावर फेकले जातील असा अंदाज वर्तविला जात आहे. तसेच यावेळेस छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीत चंद्रकांत खैरे हे आघाडीवर राहतील आणि ते विजयाच्या उंबरठ्यावर असल्याचा अंदाज आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? मराठवाड्यातील या 8 लोकसभा मतदारसंघात कोण बाजी मारणार, कोणाचा विजय होणार, तुमच्या मतदारसंघातून कोण निवडून येणार ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.